तालुका मावळ तर कामशेत येथे आपण श्वेता कुंडरे मॅडम यांना भेटलेलो आहे श्वेता मॅडम यांना आपण ज्यूस त्यांनी यूज केलेला आहे तर ज्यूस यूज करण्यापूर्वी त्यांना काय त्रास होते आणि ज्यूस यूज केल्याच्या नंतर त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याच तोंड नमस्ते मॅडम तुम्हाला ज्यूस किती दिवसांपूर्वी होईल मला ओके अमृत ज्यूस घेण्यापूर्वी तुम्हाला काय काय आजार होते सकाळी पायामध्ये काय करायची So, म्हणजे वेट वेट गेन चालतं डॉक्टर मला थायरॉइड सांगितलं आणि थायरॉइडचे आहे तुम्ही लक्षणं तर तुम्ही काय फॉलो करा म्हणून काय जे काही त्यांनी केलं पण तिथपर्यंत मी गेलं नाही की बाबा डॉक्टर करा ठीक आहे म्हटलं थायरॉइड वगैरे आहे मग त्याच्यावरती बघ म्हटलं काय करा मिक्सांनी मला धेंड दिसलेलं हे घेऊन दे त्याच्यापासून माझं भरपूर काय म्हणजे फायदा झाले कसे फायदे झाले जसे की बाबा सकाळी उठल्यानंतर मला क्रॅम्प व्हायचं म्हणजे जे कडे क्रॅम्प्यायचं की उठल्यानंतर मी काय करता एक दहा ते पंधरा मिनिटं बसूनच असायचे त्याच्यानंतर मग मी लाईक नाही हे असं के यूज केलं ना मला एक पाच ते सहा दिवसामध्ये झाली पाच सहा दिवस लागले मला तो क्रॅक येणं कमी झालं प्लस जे माझं वेट गेन होत होतं कंटिन्युअसली वेट गेन व्हायचं हो एक नाही का एक हो, वन के जी टू के जी असं करून वाढायचं पण त्याचा वेट गेन सुद्धा नाही का वेट गेनच्या जे वेट लॉस व्हायला लागले आता आणि शिवाय असं हलकं वाटतं बॉडीमध्ये नाही का आणि काम करण्याची असते ना ताकद आहे ना ती पण बघते आणि माझ्यासोबत मी असं नाही की मी ऍक्टिव्हिस केलंय माझ्या मम्मीला माझ्या आजीला त्यांना सुद्धा इंट्रोड्यूस केले त्यांना सुद्धा तसं एक भेजनुसार थोडेसे प्रॉब्लेम्स आहेत तर मग त्यांना स्पेशली पाय गुरुघ्याचं वगैरे त्रास किंवा मग वॉकिंगचा प्रॉब्लेम तर तिलासुद्धा त्याच्यातून भरपूर रिलीफ भेटला आहे प्लस माझ्यासोबत बाकीचे माझे स्टाफ पण आहेत स्कूलचे स्टाफ आहेत ना सुद्धा इंट्रोड्यूस केले त्यांना सुद्धा म्हणजे का बऱ्यापैकी आहे ते सगळं तर मग नाही का थोडेफार आजार आहे तर त्यांनासुद्धा इंट्रोड्यूस करून त्यांना एक मला वाटतं एक आठवड्यातच फरक झाला लागला खूप चार सुपर थँक्यू